नमस्कार. आज आपण इराण आणि इस्रायल यांच्यातल्या अम, ताज्या घडामोडींवर बोलणार आहोत. आपल्याकडे डोनाल्ड ट्रम्प यांची एक प्रतिक्रिया आहे, दोन्ही देशांचे स्वतःचे दावे आहेत आणि अमेरिकेने केलेल्या हल्ल्याबद्दल पण बरीच वेगवेगळी माहिती आहे. आपण या सगळ्या माहितीचं विश्लेषण करणार आहोत. सुरुवात करूया डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिक्रियेने. एक व्हिडिओ क्लिप आहे त्यांची, बरीच व्हायरल झाली आहे. त्यात ते म्हणतायत की त्यांनी इराण इस्रायलमध्ये युद्धबंदी घडवून आणली, पण त्याच श्वासात ते दोन्ही बाजूंवर, म्हणजे अ, खास करून इराणवर पण थोडे इस्रायलवर पण, की त्यांनी युद्धबंदी पाळली नाहीये याबद्दल खूप म्हणजे खूपच नाराज आहेत. एकाच वेळी यश आणि नाराजी, हे कसं?
हम्म. हीच तर म्हणजे सुरुवातीची गुंतागुंत आहे. युद्धबंदी झाली पण ती नीट पाळली जात नाहीये असं स्वतः अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्षच म्हणतायत. यातूनच तणाव किती आहे हे लगेच स्पष्ट होतंय.
आणि याच तणावाच्या वातावरणात दोन्ही देश विजयाचे दावे करत आहेत. म्हणजे बघा, इराणचे राष्ट्राध्यक्ष मसूद पेझेशकियन ते म्हणतायत की त्यांनी अमेरिका आणि इस्रायलवर विजय मिळवलाय आणि बरं का, अमेरिकेसोबत प्रकरण मिटवायला पण ते तयार आहेत असंही म्हटलंय.
हो, आणि त्याचवेळी दुसरीकडे काय दिसतंय? इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू ते तर इराणविरुद्ध ऐतिहासिक विजय झालाय असं घोषित करतायत.
हो, आणि विशेष म्हणजे ट्रम्प नाराज आहेत हे माहीत असूनही नेतन्याहू त्यांना उत्तम मित्र म्हणतायत आणि अणुबॉम्बचा धोका संपवलाय असा पण दावा करत आहेत.
हेच तर हेच तर विरोधाभासी आहे ना. एकीकडे इराण अमेरिकेशी जुळवून घ्यायला बघतोय, दुसरीकडे इस्रायल विजयाचा उत्सव साजरा करतोय आणि ट्रम्प नाराज असूनही त्यांची स्तुती करतोय. हे अगदी स्पष्टपणे दाखवतं की दोन्ही नेते आपापल्या राजकीय फायद्यासाठी, म्हणजे देशातल्या लोकांना शांत करण्यासाठी म्हणा किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरही, परिस्थितीचा कसा वापर करत आहेत.
अच्छा, म्हणजे दोघांनाही आपापल्या देशात एक सकारात्मक चित्र उभं करायचंय असं म्हणायचंय तुम्हाला?
हो, अगदी बरोबर. आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय समुदायाला पण एक विशिष्ट संदेश द्यायचा आहे. हे दावे म्हणजे नुसती विधानं नाहीत, तरी एक राजकीय खेळी असं दिसतंय.
बरं. या राजकीय दाव्यांबरोबरच एका मोठ्या प्रत्यक्ष घटनेबद्दल पण वेगवेगळी माहिती समोर येते. म्हणजे अमेरिकेने इराणच्या अणुभट्ट्यांवर जो हल्ला केला त्याबद्दल. ट्रम्प आणि उपराष्ट्राध्यक्ष जे डी वान्स यांचं म्हणणं आहे की हल्ल्यात अणुभट्ट्या पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यात.
हम्म पण इथेच न्यूयॉर्क टाइम्सचा रिपोर्ट बघा, तो काहीतरी वेगळंच सांगतोय. त्यांच्या सूत्रांनुसार नुकसान नक्कीच झाले, त्यात वाद नाही, पण अणु कार्यक्रम पूर्णपणे थांबलेला नाहीये, फक्त काही महिन्यांसाठी तो मागे गेलाय. हे आपल्याला आठवण करून देतं की अशा परिस्थितीत खरं काय घडलंय हे स्वतंत्रपणे तपासणं किती कठीण असतं.
आणि यावर ट्रम्पनी न्यूयॉर्क टाइम्स आणि सी एन एनवर खूपच जोरदार टीका केली आहे. ते म्हणतायत की ही खोट्या बातम्या पसरवून त्यांची जी यशस्वी लष्करी कारवाई होती तिला बदनाम करण्याची मोहीम आहे. त्यांचा दावा आहे की बॉम्ब्स अगदी अचूक ठिकाणी पडले आणि नुकसान खूप मोठं झालंय.
हो, ही माहिती नियंत्रणाची लढाई आहे असं म्हणायला हरकत नाही.
आंतरराष्ट्रीय संघर्षात कोणतं कथन म्हणजे कोणती बाजू मांडली जाते आणि ती लोकांपर्यंत पोहोचते याला खूप महत्त्व असतं. अधिकृत दावे विरुद्ध माध्यमांचे रिपोर्ट्स हा संघर्ष आपण नेहमीच पाहतो. याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर हे दिसतं की सत्य काय आहे यापेक्षा कोण काय पटवून देऊ शकतं यावर जास्त भर असतो अनेकदा.
आणि या सगळ्या गोंधळात, म्हणजे परस्पर विरोधी दाव्यांमध्ये, अमेरिकेचे एक काँग्रेस सदस्य आहेत बडी कार्टर. त्यांनी तर एक वेगळीच गोष्ट केली आहे. त्यांनी ट्रम्प यांना शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी नामांकित करण्याची शिफारस केली आहे. कारण काय, तर त्यांनी इराण इस्रायलमध्ये युद्धबंदी घडवून आणली.
अगदी. हा आणखी एक विरोधाभास. बघा ना, एकीकडे हल्ल्याचे परिणाम काय, युद्धबंदी पाळली जाते की नाही यावरून वाद सुरू आहेत आणि दुसरीकडे त्याच व्यक्तीला शांतता प्रस्थापित केल्याबद्दल नोबेल पुरस्कारासाठी सुचवलं जाते. यावरून परिस्थिती किती गुं म्हणजे किती गुंतागुंतीची आणि बहुस्तरीय आहे हेच आपल्याला दिसतं.
तर आपण आतापर्यंत पाहिलं की युद्धबंदी झालीय, पण तणाव अजूनही आहे. विजयाचे दावे आहेत, पण ते परस्पर विरोधी आहेत. हल्ल्याच्या परिणामांबद्दल पण मतभेद आहेत आणि त्याचवेळी शांतता पुरस्काराची चर्चा पण सुरू आहे. तर या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? सध्या तरी चित्र खूपच अस्पष्ट वाटतंय, नाही का?
निश्चितच. सध्याची परिस्थिती अस्थिर आहे आणि गुंतागुंतीची आहे यात शंका नाही. हे दावे प्रतिदावे हेच दर्शवतात की पडद्यामागे बरीच उलथापालथ सुरू आहे. शांततेचे प्रयत्न आणि तणाव वाढवणाऱ्या घटना या दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडत असू शकतात.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करायला लावणारा मुद्दा नक्कीच आहे इथे. जेव्हा सत्ताधारी, मोठे नेते आणि अगदी प्रतिष्ठित माध्यमं सुद्धा एखाद्या घटनेबद्दल इतकी वेगवेगळी, परस्पर विरोधी माहिती देत असतील, तेव्हा आपण सामान्य व्यक्ती म्हणून नेमकं कशावर विश्वास ठेवायचा आणि सत्य काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न कसा करायचा, यावर विचार करायला हवा.